श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काम हाती घेतलेले आहेस तुझे ते काम आता योग्य दिशेने पूर्णत्वास येत आहे. तुझ्या त्या कामाबद्दल तुला खूप आनंद, समाधान मिळणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी तू खूप मेहनत, खूप परिश्रम घेतलेले आहेस. तू या कामासाठी कितीतरी रात्री जागून काढलेल्या आहेस. अन्न पाण्याचीही तू पर्वा केलेली नाहीस. तुझ्या त्या कठीण परिश्रमाचे फळ तुला आता मिळणार आहे. खूप आनंद आणि यश तुझ्याकडे चालत येत आहे. असाच प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. तुला नेहमी तुझ्या प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळणार आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे. तुला आता ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तू प्रार्थना केलेली आहेस. आता तू त्या मार्गावर आहेस जिथे सुखाने, समाधानाने, आनंदाने आणि आत्मसन्मानाने तू तुझे जीवन जगणार आहेस. या क्षणांपासून तुझा राजयोग सुरू होत आहे. बाळा, हे सर्व तुला प्राप्त झालेले आहे ते तुझ्या प्रामाणिक आणि निस्वार्थ आमच्यावरच्या भक्तीमुळे, आमच्यावरच्या अटूट विश्वासामुळेच. तू तुझ्या आयुष्यात कितीही वाईट प्रसंग आले तरी आमच्यावरचा कधीच अविश्वास तू दाखवलेला नाहीस. नेहमी आमच्या इच्छेमध्येच इच्छा मानून तू नेहमी चालत राहिलास. तू तुझ्या कठीण प्रसंगातही नेहमी भगवंताच्या नामामध्ये राहिलास. तू तुझे सर्व प्रश्न, संकटे आमच्या चरणाशी वाहून आमच्याशी पूर्ण विश्वासाने एकरूप झालास.
बाळा, या तुझ्या कठीण परीक्षेत तू पास झालेला आहेस, त्यामुळेच आता तुझ्या मार्गात कोणतीच अडचण येणार नाही, कारण तू सर्व अडचणींना पार केलेले आहेस. आता फक्त तुझ्या आयुष्यात खूप आनंद, खूप सुख, समाधान आणि उज्ज्वल यश तुला मिळणार आहे आणि त्यासाठीच आम्ही तुझे खूप अभिनंदन करत आहोत. तुझा आमच्यावरचा जो अटूट विश्वास आहे तो असाच कायम ठेव. नेहमी भगवंताचे नामस्मरण करत राहा, कारण तुम्ही जेव्हा जेव्हा आमचे नामस्मरण करत असता तेव्हा तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच असतो. बाळा, ही जी तुला संधी आज मिळत आहे ती नुसता संधी नसून तुझ्या आयुष्यातला राजयोग आहे. त्यामुळे मिळालेल्या या संधीचे खूप सोने कर. तुझे सगळे आता इथून पुढे चांगलेच होणार आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि तू कधीच स्वतःला एकटा समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. बाळा, तुझाही तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा खूप आवडता प्रिय भक्त आहेस. तू खूप शांत आणि समजूतदार आहेस. तू कधीच कोणाचेही वाईट करण्याचा किंवा होण्याचा विचार देखील तुझ्या मनात येत नाही. तू तुझे नेहमी प्रयत्न हेच असतात की तुझी सर्व जीवाभावाची माणसे आनंदात सुखात राहावीत आणि त्यासाठीच तू नेहमी प्रयत्न देखील करत असतोस. तू कधीच स्वतःसाठी माझ्याकडे काहीच मागत नाहीस. नेहमी सर्वांच्याच भल्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत असतोस. तुझे हे निस्वार्थ प्रेम पाहून आम्ही खूप आनंदी होत असतो, कारण या कलियुगात जो तो फक्त स्वतःचाच विचार करतो, स्वतःचाच फायदा कसा होईल याकडे लक्ष देत असतो. पण तू मात्र स्वतःचा कधीच विचारच करत नाहीस. नेहमी इतरांच्या सुखातच स्वतःचे सुख मानत असतोस. तुझ्या जीवाभावाच्या माणसांना साधी ठेच जरी लागली तरी तुला त्रास होत असतो. पण बाळा, काही वेळेस असे घडते की तुझी ती काळजी तुझे जीवाभावाचे लोक समजू शकत नाहीत. ते कधीकधी तुझा फक्त कामापुरताच वापर करून घेत असतात. तू त्यांच्यासाठी जेवढे झटतोस त्याची किंमत त्यांना काहीच नाही. उलट काही वाईट झाले तर ते तुलाच दोषी ठरवतात.
तुला दोषी ठरवल्यावर तुझ्या त्या मनाला किती आघात होत असतात, तुला किती त्या गोष्टींचा त्रास होत असतो, याची कोणी पर्वाच करत नाही. तुझ्या डोळ्यातील अश्रू कोणाला दिसत देखील नाही. त्यामुळे बाळा, इतका पण इतरांसाठी झटू नकोस. प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा असतात. तुझ्या त्या त्यागाची, तुझ्या त्या काळजीची इथे कोणालाच पर्वा नाही. जो तो फक्त स्वतःचाच विचार करत असतो. त्यामुळे तू देखील थोडासा स्वार्थी बन, थोडे स्वतःसाठी जगण्याचा प्रयत्न कर. स्वतःचा सारखा सारखा अपमान जिथे होतो तिथे जाणे थोडे टाळ. थोडे स्वतःला इतरांपासून लांब ठेव. जिथे तुझ्या प्रेमाला, तुझ्या काळजीला दोषी ठरवले जाते, तुझ्यावर आरोप केले जातात, तिथे सारखा सारखा जाऊन स्वतःचा अपमान करून घेऊ नकोस. ज्यावेळेस तू त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला लागशील तेव्हाच त्या लोकांना तुझी किंमत कळेल. त्यांनी तुझ्यासोबत वागलेले वर्तन, तुला बोललेले शब्द त्यांना आठवतील आणि एक दिवस त्यांना त्यांची चूक नक्कीच कळेल. पण कोणी कितीही तुला पुन्हा बोलावू दे, पण पहिला जी चूक केली होतीस ती चूक पुन्हा पुन्हा करू नकोस. स्वतःची किंमत तू जर स्वतःच ठेवशील तरच इतरही तुझी किंमत ठेवतील. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, सगळे ठीक होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.